Emotional quotient E Q ही व्यक्तीच्या भावनिक हुशारीची पातळी असते. प्रमाणबद्ध चाचणीतील गुणांच्या आधारावर ती दाखवली जाते. ई क्यू म्हणजे केवळ आपल्या भावनांची जाणीव असण्याची आणि त्यांना परिणामकारकरित्या हाताळण्याची क्षमता नाही, तर इतरांच्याही भावना समजून घेण्याची ही क्षमता आहे. वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनात परिणामकारकता आणण्याच्या उद्देशानं आपल्या भावनांबाबतची जाणीव दृढ करण्यासाठी ई क्यू चाचणी घेतली जाते. ई क्यू चाचणी तुम्ही ऑनलाईन करू शकता. तुमच्या इमोशनल कोशंटची अचूक पातळी तुम्हाला जाणून घ्यायची असेल आणि त्यानुसार काम करायचं असेल तर ई क्यू चाचणी घेतली जाते. ज्या व्यक्तींना आपला ई क्यू वाढवायचा असेल, बळकट करायचा असेल आणि वेगवान करायचा असेल त्या व्यक्तींसाठी ई क्यू चाचणी उपयुक्त आहे. एका बहुउद्देशीय कंपनीमध्ये राकेश आपल्या पहिल्या नोकरीसाठी मुलाखतीसाठी जात आहे. नोकरी देणाऱ्या कंपन्या सध्या ई क्यू म्हणजेच इमोशनल कोशंटला खूप महत्त्व देत असल्याचं त्याची आई रिद्धी हिनं त्याला सांगितलं. ई क्यूलाच Emotional intelligence असंही म्हणतात. ई क्यू म्हणजे केवळ आपल्या भावनांबाबत जागरूक असणं आणि त्यांच्यावर नियंत्रण ठेवण्याची क्षमता नव्हे, तर इतरांच्याही भावना जाणून घेण्याची क्षमता आहे. वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनामध्ये ई क्यूची फार मोलाची भूमिका असते. एका प्रमाणित चाचणीमध्ये मिळणाऱ्या गुणांच्या आधारावर ई क्यू ठरवला जातो. मुलाखतीच्या वेळी या प्रकारात आपल्याला कमी गुण मिळणार नाहीत याची राकेशला आशा आहे. ई क्यू चाचणी ऑनलाईन पद्धतीनं करून घेण्याचा तो निर्णय घेतो. ऑनलाईन ई क्यू चाचणी तो कशी करतो ते पाहूया. या ॲक्टिव्हिटीच्या समाप्तीनंतर आपण पुढील गोष्टी करू शकाल. ऑनलाईन स्रोत वापरून तुमची ई क्यू चाचणी करण्याची प्रक्रिया समजावून सांगणं. आपण H T T P colon double slash W W W dot I H H P dot com या वेबसाईटला भेट देऊ. तुम्ही तुमचा ई क्यू तपासण्यासाठी आपण या वेबसाईटनं मोफत पुरवलेल्या प्रश्नावलीचा अभ्यास करू.
या प्रश्नांच्या ॲक्सेससाठी रिसोर्सेसवर क्लिक करा आणि नंतर फ्री क्विझेस सिलेक्ट करा. इथून फ्री ई क्यू क्विझ हा पर्याय सिलेक्ट करा. आता विविध प्रश्नांची यादी असलेलं पेज तुमच्यासमोर आलेलं दिसेल. प्रत्येक प्रश्न हा बहुपर्यायी आहे. अचूक उत्तर देण्यासाठी रेडिओ बटन सिलेक्ट करून तुम्ही प्रत्येक प्रश्न सोडवू शकता. तुमच्या उत्तराचा पर्याय निवडण्यापूर्वी प्रामाणिकपणे विचार करा, कारण ही तुमचा स्वतःचाच ई क्यू तपासण्यासाठी आहे. विविध प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केल्यानंतर तुमचं नाव, ठिकाण, तुमचं कामाचं क्षेत्र, तुमची कंपनी, ईमेल ॲड्रेस, नोकरीतील पद आणि इतर माहिती भरण्यासाठी स्क्रोल डाउन करा. नंतर नेक्स्टवर क्लिक करा. तुम्ही निवडलेल्या उत्तरांच्या आधारावर चाचणीचा तुमचा निकाल कॅल्क्युलेट होऊन एका नवीन पेजवर दाखवला जातो. तुम्हाला मिळालेला फीडबॅक नीट वाचा आणि समजावून घ्या. निकालाच्या आधारावर दिसणारी तुमची शक्तिस्थळं अधिक विकसित करण्यासाठी आणि कमतरता दूर करण्यासाठी तुम्ही प्रयत्न करू शकता. भविष्यात संदर्भासाठी तुमचा निकाल प्रिंट करण्याकरता प्रिंट रिझल्ट्सवर क्लिक करा. आपण H T T P colon double slash W W W dot I H H P dot com single slash free dash E Q dash quiz या संकेतस्थळाला भेट देऊ. होमपेजवर तुम्ही विविध पर्याय असणारी प्रश्नावली पाहू शकता. प्रत्येक प्रश्नाच्या उत्तराचा पर्याय निवडण्यापूर्वी विचार करा. उत्तरं प्रामाणिकपणे द्या, कारण ही चाचणी तुमच्याच फायद्यासाठी आणि सुधारणा करण्यासाठी आहे. तळाला असलेले प्रश्न हे तुमचं ठिकाण, लिंग, वय, तुम्ही कोणत्या क्षेत्रात आणि कोणत्या पदावर काम करत आहात याच्याशी निगडीत आहेत. योग्य उत्तरं निवडा आणि सबमिट क्लिक करा. तुमच्या उत्तरांच्या आधारावर ही सिस्टीम तुमचा ई क्यू निकाल तयार करते. प्रतिसाद काळजीपूर्वक वाचा आणि आपली बलस्थानं कशी वाढवायची आणि कमकुवतपणा कसा कमी करायचा याबाबत चिंतन करा. भविष्यातील संदर्भासाठी तुम्हाला याची प्रत जवळ ठेवावीशी वाटत असेल तर प्रिंट रिझल्टवर क्लिक करा.
अशा प्रकारे तुमचा इमोशनल कोशंट योग्य पातळीवर आहे की त्यामध्ये सुधारणा करणं आवश्यक आहे हे शोधण्याची पद्धत सोपी असल्याचं लक्षात येतं. असं म्हणतात की कोण सर्वाधिक कार्यक्षम आहे हे ओळखताना I Q आणि तांत्रिक कौशल्याच्या एकत्रित परिणामांच्या दुप्पट महत्त्व ई क्यूला असतं. तुम्ही अशा प्रकारे इतरही आकर्षक संकेतस्थळं शोधू शकता आणि मित्रांना त्याबाबत सांगू शकता. स्वची जाणीव वाढवण्यासाठी आणि इतरांबरोबरील तुमच्या संवाद कौशल्यांमध्ये सुधारणा करण्यासाठी या चाचण्या म्हणजे एक संधी आहे.